हॅलो नमस्कार सगळ्यांनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, मोड आलेल्या कडधान्यापासून मी छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही अजून भरपूर अशा काही भाज्या घेऊ शकता याच्यात. गाजर घ्यायचं किसून, बीट घ्यायचं किसून. तर मी काय केलेलं आहे, हे मटकी आणि वाटाणा मीठ आणि हळद टाकून वाफून घेतलेलं आहे 5 मिनिटं. छान असं ते शिजलेलं आहे. हे पहा, मटकी पण चांगली अशी शिजलेली आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे पहा, कढईमध्ये आता तेल घालून घेते थोडंसं. मी आता हा नाश्ता लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी तिखट अजिबात वापरणार नाहीये. आता तेल गरम होऊ द्यायचंय आपल्याला. तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता थोडं जिरे आणि मोहरी घालून घेणार आहोत. हे पहा, मोहरी घातली आहे मी. जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. आता जिरे मोहरी तडतडली की चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग आपल्यासाठी खूप चांगलं, शरीरासाठी खूप चांगलं असतो, पचन पण त्याने व्यवस्थित होतं. मी ना एकदम हे पहा बटाटा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, म्हणजे हा तेलात पटकन शिजतो. आणि ह्या पद्धतीने तेलात जर बटाटा आपण परतून घेतला ना, पटकन शिजतो ना, तर चवीला खूप छान लागतो. उकडून घ्यायचा आहे, म्हणजे असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. एकदम टेस्टी असं होतं. याला आता आपण थोडंसं मीठ घालूया बटाट्याच्या चवीपुरतं, कारण मटकीमध्ये आपण मटकी वाफून घेताना थोडं मीठ घातलेलं होतं आणि हळद घातली होती. ठीक आहे, बघा मी किती पातळ पातळ अशा फोडी केलेल्या आहे बटाट्याच्या. किसून घेतला तरी चालेल, पण किसल्यावर जास्तच हे होतो. माझी किसणी खूप छोटी आहे ना, त्यामुळे ते एकदम बारीक किसला जातो. हे पहा, बटाटाचा कलर बदलायला लागलेला आहे. अजून एखादा मिनिटभर परतू आपण या बटाट्याला.
बघा छान असा आपला बटाटा परतून झालेला आहे. झालेला आहे बटाटा. त्यात आपली मटकी आणि वाटाणा घालून घेऊ. हे पहा थोडासा चाट मसाला घालू. लहान मुलांना कसं चटपटीत असं खायला आवडतं. थोडासा मी चाट मसाला घातलाय. मॅगी मसाला पण घालायचा आहे. आता त्याच्या ढेर सारी कोथिंबीर घालू आपण. कोथिंबीरीनं अजून भारी टेस्ट येते. हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. ती थोडी आता थंड होऊन देऊया. नंतर पुढली प्रक्रिया करूया आपण. आता पुढली स्टेप करायला थोडा वेळ आहे, थोडं थोडं थंड होऊन द्यायचंय. आता भाजी तयार आहे आपली. हे पण पिठाची कणिक मळून ठेवली होती, त्याचा एक उंडा घेतलेला आहे गोल गोल असा, आणि तो आपण आता लाटून घेणार आहोत पीठ लावून. हे पहा मोठी लाटून घेते मी आता पोळी. हे पहा आता चपाती लाटून झालेली आहे. छोट्या छोट्या पुऱ्या त्याच्या आपण करून घेऊया. एखाद्या डब्याच्या साहाय्याने करून घ्या किंवा ग्लासाच्या साहाय्याने करून घ्या. छान असं लाटून झालेल्या आहेत आपल्या आता ह्या. अशा बाकीच्या मी अजून करून घेतेय. आणि ह्या भाजून घेऊया आपण. हे पहा आता हे छोट्या छोट्या पुऱ्या चपात्या केलेल्या आहेत आपण, त्या भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त नाही भाजायचे आपल्याला. तर हे पहा आता ना आपण त्याला लहान मुलांसाठी बनवतोय ना आपण, म्हणून त्याच्यात थोडंसं टोमॅटो सॉस लावून घ्यायचे. मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर रेड चिली सॉस पण चालतो. तर हे आपण पसरून घेऊया. तेव्हा टोमॅटो सॉस असं पसरून घ्यायचे.
आता आपण जी भाजी बनवली आहे ना ती घालून घेऊया. तुम्ही कोणत्या पण भाज्या वापरू शकता. आता हे असे कडधान्य काही काही लहान मुलं खाते नाहीत बघा, तर हे कडधान्य घालू शकतो. बघा असं सर्व व्यवस्थित मी पसरून घेतलेलं आहे. तर त्यावर थोडं चीज घालून घेऊ. चीज मी किसून घेतलेलं आहे. भरपूर असं आपण चीज घातलेलं आहे. त्यावर आता ही दुसरी चपाती ठेवायची छोटी केलेली. आता हे आपण पुन्हा तेलात किंवा तुपामध्ये भाजून घेऊया. हे पहा आता आपण भाजून घेणार आहोत. तूप लावून घेते मी. तुपाने छान अशी टेस्ट लागते अजून. त्यात आपण चीज पण घातले त्यामुळे भारी टेस्टी लागतं ते. आता हे आपण असंच छोट्या चपात्याने नाश्ता ठेवून घेऊया. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वरून पण आपण तूप लावून घेऊया. छान असं कुरकुरीत मस्त भाजून घेऊया आपण. वरून आहे ना त्याला ऑरेगानो घालून घेऊया. चिली फ्लेक्स, ऑरेगानो घालायचं ते घालू शकता तुम्ही. पांढरे तीळ बघा, ऑरेगानो घालून झालेला आहे. तीळ घालूया आपण. छान असं खरपूस असं भाजून द्यायचे आपल्याला मध्यम गॅसवर. हे पहा आता आपण उलटे करून घेऊया. व्यवस्थित उलटे करायचे आरामशीर. हे पहा, हे पहा किती मस्त असं दिसतंय. छान असा सुगंध सुटलेला आहे. ब्रशने आपलं थोडं थोडं लावून घ्यायचंय तूप. त्याच्या परत ह्या बाजूने पण ऑरेगॅनो आणि पांढरे तीळ टाकून घ्यायचे. एकदम टेस्टी असं लागतं. एकदा करून पहा, लहान मुलं खूप आवडीने खातात.
हे पहा आपलं तयार झालेलं आहे. मी आता काढून घेतेय. तर हे पहा आपण काढून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण असं टोमॅटो सॉस घालून घेऊया. पण घातले आपण. बघा छान असं झालेलं आहे. तुम्ही वरून असं चिली फ्लेक्स पण घालू शकता, पण आता हे लहान मुलांसाठी बनवलेलं आहे. आपलं हे तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडतं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. टोमॅटो सॉस असं पसरून घेऊया आणि वरून आपण अशी छान अशी कोथिंबीर पण घालूया. कोथिंबीर पण छान असं दिसतंय, खायला पण टेस्टी लागतंय. हे पण थोडं चिली फ्लेक्स घालूया आपण. कोथिंबीर घालायची थोडी. हे पण आपलं रेडी झालेलं आहे. एकदा करून पहा, खूप छान लागतं, मुलं खूप आवडीने खातात. आपली ही रेसिपी तयार.